Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया दुधी भोपळ्याच्या वड्या, ज्या अगदी क्रिस्पी झाल्या आहेत आणि आतून तेवढ्याच लेअर तयार झालेल्या आहेत. हे बघा, तुम्ही आत्ता या वड्यांचा आवाज ऐकला असेल, अगदी टेस्टी आणि खमंग अशा तयार होतात. त्यासाठी मी इथं एक कवळा दुधी भोपळा घेतला आहे. या भोपळ्याचं वजन 250 ग्रॅम आहे आणि एकदम कवळा असा भोपळा घेतला आहे. भोपळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर त्याची वरची साल काढून घेतली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती दुधी भोपळा किती पौष्टिक असतो, पण जनरली याची भाजी वगैरे जेव्हा आपण करतो तर लहान मुलं तर सोडा, पण मोठे लोकंसुद्धा नाक मुरडतात. त्यामुळे कधी कधी असे वडे किंवा आपण पराठे वगैरे बनवतो तर या ज्या वड्या आहेत त्या अगदी टेस्टी तयार होतात. तर एकदा अशा प्रकारे वड्या नक्की बनवून बघा. पूर्ण भोपळा मी साल काढून घेतली, त्यानंतर त्याचे देठ काढून घेतलं आणि किसणीवर हा भोपळा किसून घ्यायचा. साईडला ठेवला. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत 10-15, त्यामध्ये जिरे घातलं आहे आणि अगदी एक चमचाभर पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतली. थोडीशी पेस्ट या दुधी भोपळ्यामध्ये घातली आणि थोडी याची जी ग्रेव्ही करायची आहे त्यासाठी साईडला ठेवली आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तीळ घातले, 1 चमचा हळद घातली आहे, 2 ते 2.5 चमचे तिखट घातला आहे, 1 चमचा धना पावडर घातला आहे आणि त्यानंतर घातला आहे बारीक रवा. रवा बारीकच वापरा, जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडा मिक्सरला फिरवून घ्या. आणि त्यानंतर घातला आहे 1 वाटी बेसन पीठ. पिठाचं आणि रव्याचं प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या, त्यामुळेच या वड्या खूप छान खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत अशा तयार होतात. मीठ घातलं आहे. त्यानंतर मी इथं ज्या भांड्यामध्ये वड्या वाफवायला ठेवणार आहे त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. तेल लावून साईडला ठेवून दिलं आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला या वड्यासाठी ही जी कणिक मळतोय त्यासाठी अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण दुधी भोपळा हा चांगला ज्यूसी असल्यामुळे यामध्ये खूप पाणी निघतं. त्यामुळे याला पाणी न वापरता आपण याला छान एकजीव करून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता आणि माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी नाही घातली, तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा. चांगलं एकजीव करून घ्यायचं. अगदी झटपट आपण हा पदार्थ तयार करू शकतो. अगदी लवकर तयार होणारी recipe आहे. कसल्याच प्रकारचा आपल्याला ही कणिक मुरवण्याची वगैरे अजिबात गरज नाही आहे. चांगलं एकजीव करून घेतलं मी आणि त्यानंतर आपल्याला या वड्या लगेचच थापून घ्यायच्या आहे.
हे बघा, आपली कणिक तयार झाली आहे. चांगलं मिक्स करून घेतलं मी. त्यानंतर तेल लावून घेतलेल्या प्लेटवर मी हे मिश्रण थापून घेते. पूर्ण मिश्रण मी या प्लेटवर घालून घेतलं आणि हाताला हलकासा पाण्याचा हात लावला, म्हणजे हे जे पीठ आहे ते हाताला चिटकू नये म्हणून फक्त पाणी लावलं हाताला आणि व्यवस्थित प्लेन अशा वड्या थापून घ्यायच्या. जाड भाकरी राहती त्याप्रमाणे तेवढ्याच जाडीच्या वड्या थापून घ्यायच्या. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये केलं असेल तर 2 प्लेटमध्ये वड्या थापून घ्या, कारण खूप जाड नको हे व्हायला. शिजल्यानंतर चांगले फुलून येतं हे पीठ. वडी थापून झाली होते. त्यानंतर मी यावर जवळपास 1 ते 1.5 चमचा तीळ लावून घेतले आहेत. ऑप्शनल आहे, पण हे तीळ लावल्यामुळं वडी खूप छान टेस्टी अशी लागते आणि दिसायलाही अगदी छान दिसते. त्यानंतर स्टीमर घेतलं होतं, त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं, पाणी उकळून घेतलं आणि तयार केलेलं हे जे वडीची प्लेट आहे ती या स्टीमरमध्ये ठेवून दिली आणि वरून झाकण ठेवलं आहे. 10 मिनटं आपल्याला या वड्या स्टीम करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर या वड्या आपल्या तयार होतील. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि 10 मिनटं वड्या व्यवस्थित वाफवून घेतल्या. त्यानंतर वड्या पूर्ण गार होऊ द्यायच्या. जर तुम्ही गरम वड्या कट केल्या तर त्याचे तुकडे पडतील, त्यामुळं ही जी प्लेट आहे वड्याची बाहेर काढायची आणि फॅनच्या हवेमध्ये एक 3-4 मिनटं पूर्णपणे गार होऊ द्यायची. त्यानंतर वड्या कट करून घ्यायच्या. वड्या कट करून घेताना तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही कट करू शकता. मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेतल्या आहेत. एकदम टेस्टी अशी ही डिश तयार होते. वरण भाताबरोबर तुम्ही साईड डिश म्हणून बनवू शकता किंवा वड्या आणि ग्रेव्ही जी आपण बनवतो ती ग्रेव्हीसुद्धा याबरोबर खूप छान लागते. बघा, मी तुम्हाला एक वडी काढून दाखवली आहे. मस्त अशी छान एकदम चौकोनी आकाराची वडी तयार झाली आहे. तयार केलेल्या वड्या मी या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. अशाच प्रकारे मी या सर्व वड्या प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर मी साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. हे बघा, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे. मी या वड्या डीप फ्राय करणार आहे. तुम्ही पाहिजे तर शालो फ्रायसुद्धा करू शकता, कमी तेलामध्ये करायचे असेल तर. तेल गरम झालं होतं, त्यानंतर मी या वड्या तेलामध्ये घालून घेतल्या आहे. तेलात मावतील तेवढ्या 4 ते 5 वड्या मी इथं तेलामध्ये घालून घेतल्या आणि त्यानंतर आपण याला तळून घेणार आहे.
एकदम टेस्टी आणि क्रिस्पी अशा या वड्या तयार होतात. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता, तशासुद्धा या वड्या खूप छान लागतात. एक बाजू तळून झाली होती, त्यानंतर दुसऱ्या बाजूने मी त्याला उलटे करून घेतल्या आणि दोन्ही बाजूनी खमंग असे वडे या तळून घ्यायच्या. आपण या वड्या वरण भात किंवा एखादी खिचडी वगैरे बनवली असेल त्या दिवशीसुद्धा बनवू शकतो. अगदी क्विक होणारी recipe आहे. बघा, मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व वड्या तयार करून घेते. तुम्ही जर अशा प्रकारे वड्या बनवल्या तर मुलांना कळणारसुद्धा नाही की या वड्या दुधी भोपळ्याच्या आहे आणि एकदम पौष्टिक असा दुधी भोपळा सगळ्यांनीच खाल्ला जाईल. मस्त अशा खमंग वड्या तयार करून घेतलेल्या आहे. अगदी सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला होता मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त वड्या तयार झाल्या होत्या. त्यानंतर मी इथं प्लेटमध्ये वड्या सर्व केल्या आहेत. या वड्याबरोबर मी इथं टोमॅटो सॉस सर्व केला आहे. तुम्ही वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून बनवू शकता किंवा खिचडी वगैरे बरोबर म्हणून मेन कोर्समध्ये सुद्धा सर्व करू शकता. एकदम टेस्टी अशा या वड्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, मला सपोर्ट करतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे वेगवेगळ्या रेसिपीसाठी व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या वेगवेगळ्या recipe चॅनलवर अपलोड होत राहतील, त्यामुळे कनेक्टेड राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.